हं.
मित्रांनो, आज तेवीस जानेवारी आणि आपण किनवट, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, म्हणजे तेलंगणाच्या बॉर्डरला. दादांचा परिचय देतील दादा.
माझं नाव नरेश मॅक्कलवाड, राहणार कोसपेठ, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
तुम्ही सर्व्हिसला.
हा, मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहो. माझं आपलं सर्व्हिस आता नांदेडला आहे.
तर आपण दोन पॉईंट दिलेले आहेत. एक जो पॉईंट आहे तो पहिल्या पाणी शोधकाने दिलेला आहे, तो पॉईंट चांगला आहे, साधारण तीन साडेतीन इंचाचा पॉईंट आहे. आणि विहिरीला पस्तीस चाळीस फुटाला दोन इंच पाणी लागेल. एका सिंगल लाईन आहे, दुसरा क्रॉस कुठे या विहिरीला भेटत नाही विहिरीच्या लाईनला, परंतु चांगला स्पॉट आहे विहिरीसाठी सुद्धा. दोन इंच या वेळेला पाणी मिळणं काही कमी नाही. तर काय रिझल्ट येतो आता दादा आपल्याला लवकर टाकतील, कारण पाच सात दिवसामध्ये हे सगळं आपल्या आपल्याला याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तसेच विनंती आहे की आता जे काही या भागातले पॉईंट असतील, म्हणजे जे नवीन पॉईंट कुठले घेतले जाणार नाहीत, जे पेंडिंग असतील पहिल्या दीड वर्षापासून किंवा एक वर्षापासून आपल्याला ज्यांच्यापर्यंत जायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी आपल्याला संपर्क करावा. आणि आता दादाचे पॉईंट झाल्यानंतर इथून रूट कसा करायचा त्यासाठी नियोजन करू आणि नियोजनबद्ध काम होईल. आणि सर्वांना विनंती आहे की आपल्या कामाव्यतिरिक्त विनाकारण वेळ घेऊ नका, कारण आज निघून आपण एकोणीस तारखेला निघलो. किती दिवस झाले? चार दिवस. आणि जेवढे काही पॉईंट झालेले आहेत, आता कालचा सुद्धा पॉईंट झाला, आपल्या सगळ्या बोरवेलचे जो काही रिझल्ट आहे मोटर टाकल्यानंतर त्याचे रिझल्ट आपण मुलाखतीमार्फत टाका, जेणेकरून आपल्या प्रयोगामध्ये ताकद आहे किंवा नाही ते या जगाला आपल्याला दाखवायचा प्रयत्न करायचा आहे.
पाचवा दिवस आहे आज, पाचवा.
कुठलेही म्हणजे प्रसिद्धीसाठी हे नाही किंवा मला पॉईंट मिळावे त्याच्यासाठी नाही. बरेच पॉईंट पेंडिंग आहेत आणि एवढे होणं माझ्याकडून शक्य नाही. मला आणखी काही पॉईंट भेटावेत यासाठी तुम्ही प्रयत्न करू नका. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच फक्त फोन करा. फोन आलाय का? ते बंद करा. आणि विनंती आहे, जसं आता पॉईंट पाहायला आल्यानंतर गाडी भाडं आहे, त्यानंतर रनिंग नाही झाली तर गाडीवाल्याला हल्टिंग देणं आहे, या सगळ्या गोष्टी काय हजार बाराशे रुपयात होणार नाहीत लोकल पानाड्यासारख्या. याचा विचार सर्वांनी करा. बऱ्याच वेळेला जो काही नांदेड परभणी रूट आहे त्यामध्ये लॉसमध्ये आलाय, किमान कसं आहे नुकसान होऊ नये, फायदा नाही झाला तरी चालेल, असे असा प्रयत्न सर्वांनी करावा. आणि पॉईंटला आपल्याला पंचवीसशे ते तीन हजार रुपये मिनिमम द्यावं लागतील क्षेत्रानुसार. जर क्षेत्र कमी असेल आपण पंचवीसशे देऊ शकताय, किंवा अतिशय हालाकाची परिस्थिती असेल त्या ठिकाणी काही नाही दिलं तरी चालेल, परंतु रनिंग भाडं हे सरासरी प्रत्येकाला द्यावं लागेल. धन्यवाद. थांबा, रूट विषयी बोलू काही थोडंसं. ते उद्याला आपले माहूरचे पॉईंट होतील, होतील ना उद्या? उद्या माहूरकरांनी फोन करायचा आहे. तसंच जाताना रूट कसा करायचा आता ठरवण्याचा प्रयत्न करू. लाईव्ह घेऊ आपण एक संध्याकाळच्याला. चला.